मग लग्नाची साडी काय? काय बोलतो
28 वर्ष जुनी सांगते.
काकू? घरात लग्नाची साडी आहे, वाटत नाही.
ही बघा.
हा हा.
ही बघा.
ते बोलले आपल्याला काय नाही, बिंदास पण नको, त्यांना पहिले भर काढू दे काय.
हा, आत्ताच आलेत.
हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. बरेच दिवसातून घरातून ब्लॉगला सुरुवात आणि आता चालू ते म्हणजे मित्राच्या घरी प्रोग्राम आहे.
कसला?
आहे कसला तरी, तिकडे चाललोय, म्हणजे हिला घेऊन चाललोय. ते समजलं तुम्हाला कसला प्रोग्राम आहे. आणि हीच ती साडी होती जी काश्मीरला लावणार होती.
हा, तरी पण मी आता लावली. कशी दिसते?
लाल लाल साडी.
ही साडी स्पेशल माझ्यासाठी, म्हणजे मी काश्मीरला जाणार आहे म्हणून स्पेशल माझ्यासाठी फॅशन सेल्स या इंस्टाग्राम पेज वरून आलेली होती.
आलेली हो.
आणि
असू दे, चला. सो
किती छान वाटली असती.
हो.
व्हाईट.
पण कोलबी झालती काश्मीरला. तर सर्वात आधी जातो मित्राच्या इथे, प्रोग्राम झाला की मग बाकीचा शेड्यूल कसा आहे तो आम्ही सांगू किंवा या ब्लॉगमध्ये दाखवू. सो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या
सोबत. आणि काय झालं माहिती का, आपण घरी आलो ना, तर मी ते जे म्हणजे ज्यांच्याकडून मला साडी रिसीव्ह झाले त्यांना मी मेसेज केला का व्हिडिओ नाही बनवू शकली, का मला म्हणजे असं असं झालेलं तिकडे. तर त्यांनी एवढं मला समजून घेतलं आणि त्या बोलल्या, ताई काय नाही, साडी पण कुठे जाणार नाही आणि तुम्ही पण कुठे जाणार नाही, तुम्ही पहिला बऱ्या व्हा, मग आरामात व्हिडिओ करा.
लगेच दुसऱ्या दिवशी बरी झाली आणि बर्फच गेला. सो चलो जाऊया आपण पटकन. हा वेळ झाला.
कशी दिसते?
लय भारी. झाला काय? काकू काय पक्के असतस? हा?
त्यांची अॅनिव्हर्सरी आहे.
अरे हॅपी अॅनिव्हर्सरी, हॅपी अॅनिव्हर्सरी. मग आज कुठं?
साडी, लग्नाची साडी.
आमच्या बंगल्यावर.
नक्की मग लग्नाची साडी काय? काय बोलतो
28 वर्ष जुनी सांगते.
काकू? घरात लग्नाची साडी आहे, वाटत नाही. 28 वर्ष झालं साडीला. ए खरा का खोटा आहे? खरंच भारी वाटतंय. नाही भारी आहे, भारी आहे. 28 वर्षांनी घातली काय?
Thank you, thank you.
25व्या वर्षाला घालायला पाहिजे होती.
50 वेळा घालीन.
हा.
50 पण घालीन. ती तशी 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 व्यवस्थित ठेवीन तिला. याला.
बघ प्रेम.
मी पण ठेवला घागरा.
हा.
घालीन काय ग, प्रत्येक बर्थडेला घालीन. मग बघ ना आता.
आता घाल एक वर्षान.
आता 22 ला ना, 22 मे.
एक वर्षात लगेच. चला, बेबी शॉवरशी जाऊन आलो आणि सकाळी हे बोलत होते का आम्ही एका फंक्शनला चाललो, कारण लाज वाटत होती बोलायला, कारण तिथे सगळ्या लेडीजच असतात म्हणून. आणि आता आम्ही चाललो बेलाचा पाला आणायला. उद्या महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवाराच्या दिवशी बेलाचं पान तोडत नाही, म्हणून आम्ही चाललोय आजच आणायला बेलाचं पान. आणि हे चाललेत पुढे पुढे मला टाकून.
मला बघ कसला झालाय.
हो, हाफ पॅन्ट भारी आहे तुमची.
हा बाबा, मीच भारी आहे. हाफ पॅन्ट काय
गैरसमज आहे. कुठे आहे झाड माहिती आहे तुम्हाला?
मला बघ कसला झालाय. नाही शोधायला लागेल.
हा मला आहे ना इथे काय
हो, आम्ही आलो म्हणजे बेलाचा पान घ्यायला आणि इकडे मला यांचा भरला.
नाही मोठी झाले.
हा भारी नाही?
हा इकडे बघा.
बारीक आहे, बारीक आहे, बारीक आहे बघ.
हा
हा काकडी
असं फक्त. हा आलं
काकडी शिरोला.
आणि आणि काय लावलाय? शिरोला. शिरोला पण आले.
हो आलं, मोठे झाले.
हो बघ कसला वाटतंय बघ.
काकडी आहे शिराला.
लांब
पूर्ण शेवटपर्यंत फुलं आहेत बघ.
आली.
काकड्या सगळं बारीक बारीक आहे पण.
हे बघ शिरोला, हे बघ.
कोवले आहेत, कोवले आहेत ते बाळा.
हा
आता काय
एवढी एवढीशी झाडं होती तेव्हा आलेलो आपण, माहिती आहे?
हा
मग एकदम आता बारीक आहे ते बघ.
हा हे बघ, हे आता लागलं नाही बघ, हे बघ, हे
कोवले आहे ते बघ, आता लागल्या. ती बघ, ती बघ, बारीक आहे ती बघ.
कुठं आहे?
बघ.
हा अयो, काटा बघा किती त्याला.
हात लावून फुलं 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 एकदम बारीक आहेत बघ. हे नंतर मोठं झाल्यावर किती मजा वाटेल.
मग आखा भरेल ना यो.
हा
हे बघ, ही बघ, बारीक आहे
शिरोले
येऊ आपण.
बघ.
झालेत बऱ्यापैकी ना,
शिरोले झाले ना,
याची भाजी मस्त होते.
बऱ्यापैकी झाले.
शिरोल्यानं काकड्या लावल्या ना फक्त.
काकड्या बाकी पुढे
तेवढंच लावले काय?
हा दोनच काकड्या खावायला भेटतील
बघायला चला.
मला वाटलं हे लावलं द्राक्ष लावलं
आपल्याला.
नाही नाही, द्राक्ष नाही, हे
का.
काकड्या खावायला भेटतील आपल्याला.
बेल आहे तो काकाला
हा काकड्या
चलो पहिले बेलाचं पान.
यो बघा, या एवढूसा
हा
एकदम छोटा आहे,
ते येतील अजून.
मोठे वाटते.
अजून येणार आहे.
हो
मग किती पाट लावलं ना, एकदम पाणी का तिकडे बघ.
चलो, उद्या महाशिवरात्र आहे. महाशिवरात्री निमित्त आम्ही येणार आहोत घारापुरीला. तो पण सेपरेट ब्लॉग होणार आहे, बघूया.
घरापुरीला.
हो उद्या घारापुरीला चाललो.
अरे वा छान. हे मग फॉरेनची लोक असतात ना, हा
असतं काय?
तिथे असतात ना.
एकदम मजेशीर. आम्ही गेलेलो, जाऊन आलेलो.
चला आता गावात जायला लागेल. हे बघा बेलाचं झाड होता, पूर्णपणे सुकला आहे.
हो ना, सुकला तो.
हाय वरती टोकाला 2-3, पण त्याचा फायदा नाही. चलो काय हरकत नाही, गावात जातो आणि घेऊन येतो. हे बघ.
या ना कोवल्या काकड्या खायला किती मजा येते.
हो हे बघ, हे बघ.
हा बारीक बारीक.
हे बघ मळा.
भारी वाटतंय ना पण. ही बघा.
हा हा ते बोलले आपल्याला काय नाही बिंदास, पण नको, त्यांना पहिले भर काढू दे काय.
ही बघा. हा, आत्ताच आलेत.
हा.
अजून झाला पण नाही तर कुठं लगेच न्या.
फायनली आम्हाला दिल्या शेवटी त्यांनी काकड्या थोड्या. काय गुड्डू, दिल्या शेवटी काकड्या?
हो, नको सांगतो तरी पण दिल्या.
नको नको बोललो तरी दिल्या.
घ्या, घ्या.
ताज्या ताज्या मळ्यातल्या काकड्या.
ताज्या, ताज्या.
बघू आता गावात जातो.
झालं नाही तेवढं थोडंसं झालं.
हा चला, काही हरकत नाही. आता पण काकड्या भेटल्या.
आम्हाला बेलाचा पाला भेटला नाही, काकडा भेटला.
जाऊ दे, चला जातो गावात आता. रोशन भाऊजी आले न पत्रिका वाटायला. भाऊजी तुम्ही कधी करता हो मग?
करू.
हा?
आता तुमचा हल्ला म्हणा बघू.
आणि
आता गाईज इकडे बघा, चहा भाऊजीना बनवायला सांगितला आणि घेऊन
हा घेऊन ये आली. काय बोलायचं सांग.
सगळ्यांना माहितीये चहा कोण बनवते.
भाऊजीने बनवले, एवढं नक्की बघितलंय.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे तू बसू शकत नाही काय?
तू बसू शकत नाही.
मस्त चहा आणि काय
आणि ज्यूस कसा वाटला?
ज्यूस पण भाऊजीने बनवला.
ज्यूस मी बनवलाय.
पण ते कापून मी दिलेला होता.
हा.
कापलेला कोणी हो कलिंगड?
ते काही बनवला मी नाही.
बनवला.
चला मस्त चहा पिऊन घ्या.
आता मटण कापून कोण आणतं?
खाटू.
खाटू.
हा. न बनवतं कोण?
मी.
हा, कापणाऱ्याला नसतो ना.
मग तू क्रेडिट कोणाला देतस? क्रेडिट कोणाला देतस? खाटकाला?
तुला.
मग मग तसाच.
हा.
अरे यार.
आता चहा कसा झालाय सांग.
रोशन पी रे.
ए.
छान.
ए, गले में गिचकी.
गले में हिचकी.
कोणत्या बाजूची हाडूक एक तरी हाडूक मोरी.
तेव्हा हाडूक अटकले.
चला, भावाचा लग्न आहे ना, किती तारीख आहे?
16 तारखेला सर्वांनी
भाई 15 तारखेला हल्दीला सगळे या.
यादी सगळी वाटतं एकच
एकच हो, एकच भटजी जवळ गेलतो.
नाही, एकच आहे ना सध्या.
हा.
त्याच्यामुळं.
वा.
सुरके पिओ काय?
कोणी हा चहा बनवला एवढा भारी?
चहा पिते बघा कसे.
सुरके पिओ. चलो.
एवढा भारी चहा बनवलाय कोणी हा?
आता चहा पिऊन घ्या ना, तर थंड होईल.
हा.
बऱ्याच दिवसातून
भाकरी घर.
तव्यावरच्या भाकरी.
<laughs> आणि ना तुम्हाला सांगू, मी ना शूटच्या दिवशी खापऱ्या बघत होती बघा मम्मी.
हा हा हा
तेव्हा आपल्याला तव्याची गॅसवरची खापरी घेतली.
गॅसवरची काय? मग ती आहे कुठं?
पण काय झाला, स्विफ्ट नेलेली ना गावात.
हा.
मग ती गाडीत ठेवली.
त्यांनाच राहिली. मग ती गावांची आहे, आपण उद्या पण जाऊन आणू शकतो.
काय हा.
खापरी.
मग ती तिकडे गेली हा.
येस.
गॅस.
कशा गोल गोल ओट्यावर भाकरी भुसते.
गोल. हा.
चला तू भाकरी.
ओट्यावर साईजचं हे नाही, लिमिट नाही. त्याच्या ताट तो थोडा छोटा पडतो मला ना, मग बारीक बारीक करायला लागतं.
चल तू भाकरी भाजून घे, मी तोपर्यंत गावात मॅच आहेत, मी मॅच बघून येतोय. म्हणजे CPL आहे, चिरनेर प्रीमियर लीग, तिथे जाऊन येतो.
Day night आहेत ना?
डे नाईट आहेत. तोपर्यंत मी पटकन जाऊन येतो. सगळ्या रेडी झाले पाहिजे पटापट.
यू हो जाएंगे. तुम्हाला माहिती ना, मी दोन तव्यांवर पण
पटापट काय.
मग.
चलो.